जय हिंद मित्रांनो, मी प्राध्यापक अमित सुरेशराव धांदे. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच तुम्हापुढे घेऊन आलो एक स्वरचित कविता. आजच्या माझ्या काव्याचे शीर्षक आहे नापाक इरादा. नापाक इरादा. मित्रांनो, काव्याच्या शीर्षकाद्वारे तुम्हाला कळलं असेल की कविता कशावर आधारित आहे. अलीकडेच 22 एप्रिल 2025ला आपल्या भारतातील जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला. एक भ्याड हल्ला शेजारी देशातून झाला. या हल्ल्यामध्ये आपले 25 भारतीय नागरिक मारले गेले. एक नेपाळी नागरिक त्यामध्ये मारला गेला. भारतीय बहिणींचं कुंकू या दहशतवाद्यांनी पुसलं आणि भारत सरकारने, भारतीय सैन्याने चोख उत्तर ऑपरेशन सिंदूरद्वारे दिलं. जगाला सांगितलं की भारत दहशतवादाचा खात्मा करण्यासाठी तयार आहे. दहशतवादी हल्ला भारत सहन करणार नाही. यावरच आधारित एक कविता मला सुचली, ती तुम्हापुढे सादर करतो मित्रांनो. कवितेचं शीर्षक आहे नापाक इरादा. चला तर सुरू करूया. दहशतवाद्यांनी भारतीय बहिणींचे कुंकू पुसले. दहशतवाद्यांनी भारतीय बहिणींचे कुंकू पुसले. आता भारताने रणशिंग फुंकले. 7 मे 2025ला ऑपरेशन सिंदूरद्वारे भारताने रणशिंग फुंकले. भारत अमुचा कायम शांतिप्रिय. भारत अमुचा कायम शांतिप्रिय, तुम्हा का बरं मानवता अप्रिय? शेजाऱ्यांनो, तुम्हा का बरं मानवता अप्रिय? जगावे आणि जगू द्यावे हीच आमची परराष्ट्रनीती. जगावे आणि जगू द्यावे हीच आमची परराष्ट्रनीती. Live and let live, India's foreign policy. जगावे आणि जगू द्यावे हीच आमची परराष्ट्रनीती. यामुळेच लाभली आम्हा गती. यामुळेच लाभली आम्हा गती. या वाचून मात्र विकासाला क्षती. जगा आणि जगू द्या, या वाचून मात्र विकासाला क्षती. शांततामय सहजीवनावर आमचा विश्वास. भारताचा शांततामय सहजीवनावर विश्वास. दहशतवादात मात्र गुंतला तुमचा श्वास. शेजाऱ्यांनो, दहशतवादात मात्र गुंतला तुमचा श्वास. आतंकवादाचा नसतो कुठलाही धर्म. मित्रांनो, आतंकवादाचा नसतो कुठलाही धर्म. निष्पाप मारणे हा तर मोठा अधर्म. आतंकवादाचा नसतो कुठलाही धर्म. निष्पाप मारणे हा तर मोठा अधर्म. हस्तक्षेप आमचे परराष्ट्र धोरण. Non interference policy, India's foreign policy. हस्तक्षेप आमचे परराष्ट्र धोरण. याचेच तर बांधले आम्ही तोरण.
याचेच तर बांधले आम्ही तोरण, नाक तुमच्यात आम्ही खुपसत नाही. शेजाऱ्यांनो, दहशतवाद्यांनो, नाक तुमच्यात आम्ही खुपसत नाही अन नापाक इरादा चिरडल्याशिवाय सोडत नाही. लक्षात घ्या दहशतवाद्यांनो, नाक तुमच्यात आम्ही खुपसत नाही अन नापाक इरादा चिरडल्याशिवाय आम्ही सोडत नाही. युद्ध तुम्ही 1948चे, नवीनच भारताला, नव्यानेच भारताला स्वातंत्र्य प्राप्त झालं होतं. 1948चे, 1965चे, 1971चे आणि 1999चे कारगिल युद्ध. युद्ध 1948, 1965, 1971 आणि 1999चे एवढ्यात तुम्ही विसरलात का? मुकी खानी पडी थी. काही केल्या कुरापती तुमच्या थांबत नाही. काय करावं, कमबख्त मानते नाही. काही केल्या कुरापती तुमच्या थांबत नाही आणि तोंड घशी पडल्याशिवाय तुम्हा बरे वाटत नाही. तोंड घशी पडल्याशिवाय, तोंडावर पडल्याशिवाय तुम्हा बरे वाटत नाही. माहीत आहे आम्हाला. महासत्तेच्या ताटाखालची तुम्ही मांजर. शेजाऱ्यांनो, दहशतवाद्यांनो, महासत्तेच्या ताटाखालची तुम्ही मांजर. त्यांनी तुकडा फेकायचा नि तुम्ही वेचायचा. महासत्तेने तुकडा फेकायचा नि तुम्ही वेचायचा. लक्षात घ्या, भारतरूपी वाघाशी सामना आहे तुमचा. भारतरूपी वाघाशी सामना आहे तुमचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे, महाराणा प्रतापांचा देश आहे. भारतरूपी वाघाशी सामना आहे तुमचा. अन लांडग्याची वृत्ती शेजाऱ्यांनो आता सोडा. अन लांडग्याची वृत्ती दहशतवाद्यांनो आता सोडा. सहनशीलतेचा अंत आता पाहू नका. शेजाऱ्यांनो, दहशतवाद्यांनो, सहनशीलतेचा, भारतीय सहनशीलतेचा अंत आता पाहू नका. दहशतवादाला खतपाणी तुम्ही घालू नका. सहनशीलतेचा अंत आता पाहू नका. दहशतवादाला खतपाणी तुम्ही घालू नका. कारवायांना घाला आता आळा. शेजाऱ्यांनो, दहशतवाद्यांनो, कारवायांना घाला आता आळा, अन्यथा होईल हो तुमचा पालापाचोळा. अन्यथा दहशतवाद्यांनो, शेजाऱ्यांनो, होईल हो तुमचा पालापाचोळा, होईल हो तुमचा पालापाचोळा. आशा करतो ही एक छोटीशी कविता तुम्हाला आवडली असेल. जय हिंद मित्रांनो, जय भारत.